कंत्राटदार महासंघाचा. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. निधीला प्रलंब. महाराष्ट्र कंत्राटदार महासंघाचा, महाराष्ट्र कंत्राटदार महासंघाचा. कोण म्हणतं देत नाही, प्रलंब. निधीला प्रलंब. निधी नाही, निधी नाही, निधी नाही, निधीला विलंब.
आज आमच्या सातारा जिल्हा कंत्राटदार महासंघातर्फे अं, आम्ही सर्वजण धरणे आंदोलन सातारा जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलनात बसलेलो आहोत. आमची शासनाकडे गेले दोन वर्ष झालं की आमची प्रल- बी- देयके प्रलंबित आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, नगर परिषद, ग्रामीण पा- पा- पाणी पुरवठा योजना या सर्व विभागातील कमीत कमी जास्ती शहाण्णव हजार कोटीची बिले आमची प्रलंबित आहेत. आणि आज आमचं महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, महाराष्ट्र राज्य अभियंता संघटना आणि महाराष्ट्र राज्य पाणी पुरवठा संघटना या तिन्ही बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया या सर्व संघटनातर्फे आज स- पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे आंदोलन आहे. ते निधी मिळण्यासाठी आंदोलन आहे. शासनाने आमची शासनाने आमच्या निधीचा आमच्या अ, निधी आम्हाला लवकर लवकर द्यावा ही आमची प्रमुख मागणी आहे. आम्हाला निधी दिल्याशिवाय आम्ही काम चालू करणार नाही. सर्व कामे आमची बंद आहेत. तरी शा- आम्हाला सर्व विभागाला त्वरित जे- जेवढ्या लवकर लवकर त्वरित निधी द्यावा ही आमची शासनाला कळकळीची विनंती आहे.
आज महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक दिवसाचं आंदोलन आम्ही करत आहोत. शासनाकडे गेल्या दोन वर्षापासून आमची जवळजवळ नव्वद ते शहाण्णव हजार कोटीची बिलं पेंडिंग आहेत. अशा काळामध्ये कंत्राटदाराला बिलं देणं किंवा जे दुसऱ्यांची देणं आहे ते थकीत आहेत. कंत्राटदार आज मेटाकुटीला आलेला आहे. शासन याचा कधी विचार करणार आहे की नाही हे आम्हाला समजत नाही. आतापर्यंत आमचं हे पाचवं ते सहावं आंदोलन आहे. आता जर आम्हाला हे पैसे नाही मिळालं तर ह्यानंतरचं आमचं आंदोलन खूप कठोर असेल. शासनाला याची दखल घ्यावीच लागेल. कंत्राटदार जे कामं करतं ते शासनाच्या भल्याचे असतात, अं, जनतेच्या भल्याचे असतात. त्यामुळे जनतेचा विकास होतो, शासनाचा पण विकास होतो, सगळ्याचा विकास होतो. तरी शासनानं कंत्राटदाराच्या अं, आंदोलनाकडे डोळेझाक करू नये आणि जे काय प- उर्वरित पेंडिंग जे काय देयक आहे, देणं आहे, ते शासनानं दिवाळीच्या अगोदर पूर्ण करावे, अन्यथा शासनाच्या विरोधात आम्ही काळी दिवाळी साजरी करणार आहोत. सर्व कॉन्ट्रॅक्टरचा हा इशारा समजावा.
आज इथं सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आम्ही कंत्राटदारांच्या गेल्या दोन वर्षापासून थकीत देयकांच्या मागणीसाठी आणि विविध अडचणींच्या सोडवणुकीसाठी एक दिवसाचे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पस्तीस जिल्ह्यांमध्ये आज एक दिवसाचं धरणे आंदोलन करण्यात येत आहे. हे धरणे आंदोलन यासाठी आहे की शासनाने आमची थकीत प्रलंबित देयके अदा करावीत.
आमच्या आपली देयकी न देयके वेळेत न मिळाल्यामुळं कामांना विलंब होत आहेत. आज सगळी कामं ठप्प आहेत आणि ही कामं ठप्प असल्यामुळे सर्व कामांच्या मुदती संपलेल्या आहेत. या कामांना आम्हाला सरसकट विनादंड मुदतवाढ देण्यात यावी. तसेच जोपर्यंत निधी उपलब्ध होत नाही तोपर्यंत आम्हाला आम्ही ज्या सुरक्षा ठेव भरलेल्या आहेत त्या सुरक्षा ठेव आम्हाला त्वरित अदा करण्यात याव्यात आणि आमची देयके लवकरात लवकर अदा करण्यात यावीत. ही जर देयक अदा करण्यात आली नाहीत, शासनाने या गोष्टीकडे डोळेझाक करू नये. आतापर्यंत एवढी आंदोलनं झाली, यासाठी आंदोलनं तर झालीच झाली, पण आमच्या सांगलीच्या एका बांधवानं या थकीत देयकांपायी स्वतःच घरदार गहाण ठेवून स्वतःची शेत जमीन मला तीव्र आंदोलन करावी लागतील. आज आम्ही सर्व बांधव या गोष्टीचा निषेध करण्यासाठी सर्वजण आम्ही काळ्या फिते लावून हे आंदोलन करत आहोत.
कंत्राटदार महासंघातर्फे माननीय मिलनजी भोसले यांच्या माध्यमातून छत्तीस जिल्ह्यामध्ये हे धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. मुळामध्ये ग्रामीण पाणी पुरवठा विभागातर्फे आमची जवळजवळ सव्वा वर्ष ते दीड वर्ष झाली बिले देयके प्रलंबित प्रलंबित आहेत. आम्हाला सव्वा ते दीड वर्षाच्या काळामध्ये पैसे न मिळाल्यामुळे अनेक कामगारांना उपासमारीची परिस्थिती आमच्या याला सुरुवात झालेली आहे. यापुढे जर वेळेवर पैसे मिळाले नाहीत तर आम्हाला या पुढची येणारे सण एक काळी काळी दिवाळी, काळा दसरा असा पाळावा लागेल. यापुढे आम्हाला मिळणारे पैसे हे त्वरित देण्यात यावे, अन्यथा या पुढील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर यापुढे दसरा, दिवाळी या ठिकाणी होणाऱ्या पुढच्या सणांना आम्हाला या संदर्भात तीव्र आंदोलन छेडावं लागेल. तर कृपया शासनाने याचा पूर्ण विचार करून लोकांना वेळीच बिलं अदाय करण्यात यावी.